नवदुर्गा दर्शन करिता मोठ्या संख्येने महिला वर्ग तीर्थयात्रे करिता रवाना. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 15 मधील गणेश नगर येथून भगतसिंग चौक येथून कोल्हापूर भागातील नवदुर्गा दर्शन करिता मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होत्या. सौ नीलिमा भिलवडीकर व कल्पना बावधनकर यांच्या पुढाकाराने तीर्थयात्रे करिता रवाना झाल्या आणि त्याच्या सोबत महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मा शेखरजी इनामदार साहेब, बीजेपी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांनी श्री फळ वाढवून सर्वांना प्रवासाच्या देवदर्शनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थितीत असलेले या भागातील कार्यकर्ते अमोल भिलवडीकर, गजानन नलवडे, अरुण वाघमोडे, हिंदू एकता आंदोलन प्रवक्ता सागर मुळे, अक्षय शिंदे, सागर कांबळे, देवधर सांगले, किरण वाघमोडे, प्रमोद चिनके, प्रकाश शिंदे, विकास लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मागूया जरा. हो, असं पुढे या जरा.
दादा मागे जा. तुमचं मोबाईल
दुर्गा माता की जय, काली माता की जय.
परत एकदा म्हणा, परत एकदा म्हणा.
दुर्गा माता की जय.
जरा मागे की. हा, म्हणा.
दुर्गा माता की जय, काली माता की जय.